तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की गुंतवणुकीतून सुद्धा कसे चांगले रिटर्न्स किंवा चांगला परतावा ह्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतो. ज्या लोकांना वाटतं की फक्त ऑप्शन ट्रेडिंगमधून किंवा फ्युचर आणि इंट्राडे ट्रेडिंगमधून पैसे मिळवता येतात, तर त्यांचा हा गैरसमज आज ह्या ठिकाणी पूर्णपणे दूर होणार आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, काही दिवसांअगोदर म्हणजे साधारणतः अकरा महिन्यांअगोदर मी ह्या ठिकाणी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता. त्याचं टायटल होतं असं की सत्याहत्तर रुपयाचा हा शेअर होऊ शकतो नेक्स्ट मल्टीबॅगर. आणि मित्रांनो, एकशे आठ व्ह्यूज होते ह्याला. ठीक आहे, अर्थातच कधी कधी मला हे व्ह्यूज बघून मला खूप जास्त हसू येतं, पण ठीक आहे, हरकत नाही. हे माझं पॅशन आहे आणि मी हे सातत्याने नक्कीच ह्या ठिकाणी कायमस्वरूपी करत राहीन. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी मी बघू शकता माझी जी काही एंट्री झालेली होती ती पस्तीस रुपयांच्या आसपास ह्या स्टॉकमध्ये एंट्री झालेली होती. आणि ज्यावेळी ह्याचं प्राईस सत्याहत्तर रुपये झालं त्यावेळी मला वाटलं की हा जो काय स्टॉक आहे तो आपल्या कम्युनिटीशी, आपल्या जी काही मराठी कम्युनिटी आहे त्यांच्याशी सुद्धा हा स्टॉक मी शेअर केला पाहिजे आणि त्या अनुषंगाने मी ह्या ठिकाणी हा व्हिडिओ बनवलेला होता. पण अर्थातच काही विशेष रिस्पॉन्स ह्या ठिकाणी मिळालेला मला दिसला नाही. पण मित्रांनो, कधी कधी छोट्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा खूप मोठं काहीतरी काम करून जातात. ह्याची अनुभूती किंवा ह्याची प्रचिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच येईल. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही मंथली टाइम फ्रेमचा चार्ट बघू शकता ह्या स्टॉकचा. स्टॉकचं नाव आहे आर व्ही एन एल म्हणजेच रेल विकास निगम लिमिटेड. आणि ह्या ठिकाणी तुम्ही मित्रांनो पाहू शकता की माझी जी काही एंट्री झालेली होती ती साधारणतः पस्तीस रुपयांच्या आसपास माझी एंट्री ह्या ठिकाणी झालेली होती. म्हणजेच एक साधारणतः जे ॲव्हरेज प्राईस पडलं होतं ते पडलं होतं पस्तीस रुपये पंच्याऐंशी पैसे इतकं. त्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की कंटिन्युअसली हा स्टॉक काय आहे अपट्रेंडमध्ये जाताना आपणाला दिसत आहे. म्हणजे तेव्हापासून आत्तापर्यंत स्टॉकने मागे वळून पाहिलेलं नाही आहे, कंटिन्युअसली एका अपट्रेंडमध्ये हा स्टॉक जातोय. मित्रांनो तुम्ही पाहू शकता स्टॉकने जो आत्तापर्यंत हाय बनवलेला आहे तो बनवलेला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये सत्तर पैशांचा आणि बाईंग प्राईस होतं पस्तीस रुपये पंच चौऱ्याऐंशी पैशांच्या आसपास. ओके, साधारणतः जी काही इन्व्हेस्टमेंट होती ती एक साधारणतः सात हजार रुपयांच्या आसपास होती आणि जो टोटल मला प्रॉफिट आलेला आहे तो आलेला आहे एकोणपन्नास हजार रुपयांच्या आसपासचा मला प्रॉफिट ह्या ठिकाणी मिळालेला आहे. जर ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही रिटर्न कॅल्क्युलेट केले तर साधारणतः नऊशे सॉरी सहाशे नव्वद टक्क्यांचे रिटर्न्स मला एका वर्षाच्या अवधीमध्ये ह्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आणि आज एकाच दिवसामध्ये ह्या स्टॉकने तब्बल जी काही मित्रांनो रॅली केलेली आहे ती साधारणतः सोळा टक्क्यांची रॅली आज एकाच दिवसामध्ये ह्या स्टॉकने केलेली आपल्याला दिसत आहे. ज्या काही डिटेल्स आहेत त्या स्क्रीनशॉटच्या माध्यमातून तुम्हाला स्क्रीनवर मित्रांनो ह्या ठिकाणी दिसत असेल. तर मित्रांनो गुंतवणुकीतून सुद्धा चांगली वेल्थ किंवा चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी जनरेट केले जाऊ शकतात, ही गोष्ट कदाचित तुमच्या आता लक्षात आलेली असेल. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ मी ह्या ठिकाणी बनवत राहीन, पण तुमचा ह्या ठिकाणी रिस्पॉन्स जो मिळत आहे तो खूप थंड रिस्पॉन्स मिळत आहे असं मला ह्या ठिकाणी दिसतं आहे. त्यामुळे माझ्याकडे जे काही नवीन नवीन नॉलेजेबल गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत मला शेअर करता येत नाही आहेत, कारण त्याला रिस्पॉन्सच येत नाही आहे. त्यामुळे मलासुद्धा ह्या ठिकाणी मोटिवेशन ह्या ठिकाणी मिळत नाही आहे की मी तुमच्यासाठी या नवनवीन गोष्टी घेऊन याव्यात. जर मित्रांनो अशाच नवनवीन गोष्टी आणि नवनवीन स्टॉक्सबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन या ठिकाणी तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.